अरे बरं, फणी पण आणली आहेस.
तांदवा आहे तांदवा.
कुठे जातोयस तू? अरे जातोय, अरे जातोयस कुठे तू?
अरे काय सांगू, ती येणार आहे ना.
अरे हा कोण राहिला? अरे हा हलतोय, मला करंट लागला का काय तुला?
अरे झाला काय झालं?
अरे बाय, चड्डी बारबाडली बघ तुझी. कुठने आला?
कुठली?
इकडे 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 इकडे, इथे इथे मध्ये ये.
अरे तू हलतोस का एवढा?
ए, हा कोण आहे तुला माहिती आहे काय?
कोण आहे?
डोंगर वाजू नको.
नाही माहित तुला? नाही माहित?
नाही.
सरपंच.
अरे अरे हा सर तू काय तो? हा कोण आहे माहिती आहे काय?
कोण रे?
सरपंच.
कॅमेरा लावणार आहे.
हा.
अरे कॅमेरा. हा कोण आहे माहिती आहे काय? सरपंच.
कुठला?
त्याचं नाव काय माहिती आहे काय? शेंद्रू गानू देवलेकर.
काय बोलतो?
देवलेकर.
हा, शेंद्रू गानू देवलेकर.
देवलेकर.
याला पाळलाय ना निवडणूक.